हाय, हॅलो, नमस्कार. मी TEJASWINI. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर कोणी चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला माझे जे क्लिनिंगचे व्हिडिओज आहेत ते पूर्ण पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळची सगळी जी काही स्वयंपाकाची कामे होती ना तर ती मी आवरून घेतली. आणि इथे बघा माझं जे भांडी घासायचं लिक्विड होतं ना तर ते संपायला आलेलं होतं आणि लिक्विड जे आहे ना ते पूर्ण बॉटलमधून निघत नाही, त्याच्यामुळे मग मी काय करते त्यामध्ये ना असं जे पाणी आहे ना ते थोडंसं ॲड करते आणि त्याला शेक करते थोडंसं, जेणेकरून जे लिक्विड आहे ते पूर्ण आपल्याला वापरता येतं. तर 1-2 दिवस सहज हे लिक्विड जे आहे ते जातं. आणि कोण कोण असं करतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी तर नेहमी लिक्विडची बॉटल संपायला आली की असंच त्यामध्ये थोडंसं पाणी जे आहे तर ते ॲड करते आणि पूर्ण लिक्विड जे आहे तर ते मग बॉटलमधून निघतं आणि मग बॉटल पूर्ण जी आहे ती रिकामी होते. तर आता इथे ना मी ऑनलाईन बघा एक प्रोडक्ट जे आहे ते मागवलेलं होतं. आपलं किचन क्लिनिंग करण्यासाठीच हे जे प्रोडक्ट आहे ते मी ऑनलाईन मागवलेलं होतं. तर शक्यतो जे काही DIY जे आहेत तर तेच मी लिक्विड घरी बनवत असते, पण यावेळेस म्हटलं की चला बघूयात हे लिक्विड जे आहे ते कसं आहे, कारण की बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी पाहिलेलं होतं की या लिक्विडने जे आहे ना ते किचन जे आहे ते पूर्ण क्लीन होतं. तर म्हणून मग म्हटलं की चला आपण ट्राय करून बघूयात. बरेच दिवस झालं चाललेलं होतं हे लिक्विड जे आहे ते मागवायचं आणि मी 2-3 वेळा मागवलेलं सुद्धा होतं, पण काय प्रॉब्लेम होता काय माहिती, लिक्विड काही माझ्यापर्यंत पोहोचतच नव्हतं. शेवटी मग फायनली ह्यावेळी जी लिक्विड जे आहे तर ते मला रिसीव्ह झालं, म्हणून मग म्हटलं की चला आता क्लिनिंग करूयात. तर आदल्या दिवशी मला हे लिक्विड जे आहे तर ते रिसीव्ह झालेलं होतं. मग दुसऱ्या दिवशी मी काय केलं, सकाळी सगळा स्वयंपाक आवरला आणि मग म्हटलं चला आता किचन जो आहे तो क्लीन करायला घेऊयात. तर सगळी क्लिनिंग माझी झालेली होती घरातली आणि हॉल, बेडरूम सगळं मी आवरून घेतलेलं होतं, कारण की म्हटलं आता किचन क्लीन करायचं आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं आधी ही सगळी क्लिनिंग जी आहे ना ती करून घ्यावी. नाश्ता वगैरे सुद्धा सगळ्यांचा झालेला होता आणि भांडी वगैरे सुद्धा घासून घेतली, कारण की एकदा क्लिनिंग वगैरे करायची म्हटलं तर सिंकमध्ये जर भांडी वगैरे असतील ना तर क्लिनिंग काही आपल्याला करता येत नाही, कारण की कसं होतं एक तर किचनमध्ये आपला स्वयंपाक असतो त्याच्यामुळे ना पूर्ण किचनमध्ये तेलकटपणा जो आहे ना तो तो असतोच. त्याच्यामुळे मग भांड्यांमध्ये जर तो तेलकटपणा मिक्स झाला तर भांडी पूर्ण तेलकट होऊन जातात. त्याच्यामुळे मग मी काय करते, नेहमी भांडी वगैरे जी आहेत तर ती आधी क्लिनिंग वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतरच मग किचन जो आहे तर तो क्लीन करायला घेते. तर आता इथे मग हे जे लिक्विड आहे ना तर ते स्प्रे करायचं सगळीकडे आणि 30 सेकंड जे आहे तर ते थांबायचं, जेणेकरून मग थोडंसं लिक्विड जे आहे तर ते सेट होतं आणि त्याच्यानंतर ना मग तुम्ही एखाद्या स्क्रबने किंवा घासणीने स्वच्छ असं घासून घेतलं ना तर पूर्ण जो तेलकटपणा असतो खिडक्यांवरती म्हणा किंवा स्टाईलवरती म्हणा तो पटकन निघून जातो. आणि व्हिडिओमध्ये जसं मी पाहिलं होतं तर त्याच पद्धतीने पूर्ण किचन जो आहे तर तो क्लीन होत होता, त्याच्यामुळे छान वाटत होतं. फक्त गॅसची जी शेगडी आहे तर ती पूर्णपणे क्लीन झालेली नव्हती जशी मला हवी होती किंवा जसं त्यांनी दाखवलेलं होतं व्हिडिओमध्ये की ते पूर्ण क्लीन होतं, तर तसं काही झालेलं नव्हतं. तर म्हटलं बघूयात अजून 2-3 वेळा जे आहे ना तर ते ट्राय करून बघूयात शेगडीवरती, त्याच्यानंतरच मग म्हटलं की समजेल. तर बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा क्लीन झालेल्या होत्या, म्हणजे खिडक्या, फ्रीज, मिक्सर, सगळं फर्निचर जे आहे ते व्यवस्थित असं त्या लिक्विडने जे आहे ना तर ते क्लीन झालेलं होतं. पण शेगडी थोडीशी मला वाटत होती की अजून क्लीन व्हायला पाहिजे होती, पण ती काही झाली नाही. तर मग म्हटलं बघूयात 2-3 वेळा अजून ट्राय करून बघूयात कसं त्याचा रिझल्ट वगैरे येत आहे ते. तर आता इथे खिडक्या वगैरे अगदी क्लीन झालेल्या होत्या आणि स्टाईलसुद्धा पटकन माझी क्लीन झालेली होती. त्याच्यानंतर मग शेगडीसुद्धा मी घासून वगैरे घेतली आणि जिथं जिथं तेलकटाचे डाग वगैरे होते तर तिथे मी स्प्रे करून ठेवत होते आणि त्याच्यानंतर मग 30 सेकंड वेट करायचं आणि मग क्लिनिंग करायचं. तर ओटा जो आहे तो इतका असा खराब झालेला नव्हता, कारण की माझी डेलीची तर क्लिनिंग असतेच ओट्याची, त्याच्यामुळे ओटा काही इतका खराब नव्हता, अगदी सहजपणे जे आहे तर ते क्लीन झाला. त्याच्यामुळे मग मला फारशी मेहनत जी आहे ती घ्यावी लागली नाही, कारण की नेहमी माझी क्लिनिंग असते, त्याच्यामुळे तो इतका खराब होत नाही. जसं की बघा बऱ्याचदा कसं होतं, ओटा क्लीन करायचं म्हटलं तर तो पूर्ण चिकट होऊन जातो आणि त्याला घासलं ना तर भरपूर वेळ आपला जातो. म्हणून नेहमी असं 1 ते 2 दिवसांनी ओटा जो आहे ना तो पूर्ण घासून वगैरे घ्यायचा, जेणेकरून मग तो जास्त खराब होत नाही आणि आपल्याला जास्त मेहनत जी आहे तर ती घ्यावी लागत नाही. तर आता इथे ओटा जो आहे तो सुद्धा माझा क्लीन करून झालेला होता आणि मग जेवढा काही स्वयंपाक वगैरे केलेला होता तो पुन्हा मी मग ओट्यावरती ठेवला, कारण की आता क्लिनिंग करायची होती म्हणून सगळा पसारा जो आहे तर तो मी खाली ठेवलेला होता. तर आता इथे शेगडी वगैरे धुवून घेतली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता सगळं जे काही पाणी होतं ना ते सगळं सिंकमध्ये गोळा करून घेतलं, कारण की आता कसं तेलकट वगैरे असलं तर बरेचदा कसं होतं, आपण जर व्यवस्थित असं पुसून वगैरे नाही घेतलं ना तर ते तेलकटपणा जो असतो ना तर तो ओट्याला तसा चिटकून राहतो. त्याच्यामुळे मग घासणीने घासून घेतलं, पाणी टाकलं की सगळं पाणी सिंकमध्ये घ्यायचं, जेणेकरून मग तो जो तेलकटपणा असतो तो पुन्हा चिटकून राहत नाही. त्याच्यामुळे मग किचन क्लीन करताना अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या लक्षात ठेवाव्या लागतात. आणि किचन क्लीन करायला मला फार आवडतं. किचनच नाही म्हणजे घरातली प्रत्येक जागा क्लीन करायला मला प्रचंड आवडतं आणि घर स्वच्छ ठेवणं हे खूप महत्त्वाचं काम असतं. त्या जर आपलं घर स्वच्छ असेल तरच घरामध्ये लक्ष्मी येते. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात. त्याच्यामुळे ना आपलं घर नेहमी क्लीनच असलं पाहिजे आणि प्रत्येकाची जबाबदारी असते की घर नेहमी आपलं स्वच्छ, सुंदर आणि साफसुथरं असावं, जेणेकरून आपल्यालासुद्धा त्या घरामध्ये राहिल्यावरती किंवा किचनमध्ये काम करताना एक प्रकारचा आनंद जो आहे तर तो मिळाला पाहिजे आणि मनसुद्धा प्रसन्न राहतं. जेव्हा आपलं घर एकदम स्वच्छ टापटीप असतं ना त्यावेळेस जे आहे ना ते आपल्यालासुद्धा छान वाटतं. तर आता इथे गॅसच्या ज्या शेगड्या वगैरे होत्या तर त्यासुद्धा सगळ्या मी क्लीन करून घेतल्या आणि मग म्हटलं आता क्लीन केलेलं आहे तर लगेचच लावून वगैरे घ्यावं, जेणेकरून पसारा होत नाही. एखादी गोष्ट जर क्लीन करायला घेतली ना तर लगेचच मी ती आवरून ठेवून देते. म्हणजे कसं एकतर पसारासुद्धा होत नाही आणि पसारा झाला की मग कुठून सुरुवात करायची हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे जसं काम होईल तसं ते मी ठेवून देत असते. म्हणजे किचन जो आहे तो सुटसुटीत राहतो आणि मग आपल्यालासुद्धा कळतं की आता पुढं आपल्याला कोणती क्लिनिंग करायची आहे. तर आता इथे फिल्टरच्या इथे जे बटन होतं तर ते सुद्धा खराब झालेलं होतं आणि मी आता म्हटलं घासणीने घासावं तर म्हटलं करंट वगैरे येईल म्हणून मी काही त्या बटनाला हातच लावलेला नव्हता. आता ते खराब झालेलं होतं आणि माझं तर जीव खूपच म्हणजे तळतळ करत होता की आता ते कसं क्लीन करू, कसं क्लीन करू असं बरेचदा माझं चाललेलं होतं. पण काही पर्यायच नव्हता. समोर पाहिलं तरीसुद्धा थोडंसं इग्नोर करावं लागत होतं आणि ते असं क्लिनिंग न केलेली पाहिली ना समोर तर असं वाटतं की कधी ते एकदाचं क्लीन करते असं होतं मला. पण आता पर्याय नव्हता म्हणून मग मी ते तसंच ठेवलं. आता कॉईनची बॉटलसुद्धा मी आणलेली होती, त्यानेसुद्धा मी ते ट्राय केलं पण त्यानेसुद्धा ते काही निघालं नाही. शेवटी मग म्हटलं चला आता या क्लीनरने तरी निघते का पाहावं, तर एकदम ते छान स्वच्छ असं निघालं आणि मला खरंच खूप छान वाटलं. कारण की किचनमध्ये आल्यानंतर त्या बटनाला टच केलं की ते थोडंसं त्याच्यावरती धूळ वगैरे साचलेली दिसायची आणि ती काही निघतच नव्हती. सगळं DIY केलं मी, त्याच्यानंतर कॉईनचीसुद्धा बॉटल यूज केली, त्यांनीसुद्धा ते काही निघालंच नाही. त्याच्यामुळे मग आता या क्लीनरने ते पटकन निघालं, तर त्याच्यामुळे मला थोडंसं छान वाटलं की चला हा हे महत्त्वाचं होतं की मला आल्यानंतर ना आता इथं धूळ दिसणार नाही या बटनावरती. आणि फिल्टरचे जे काही शेजारचा भाग होता तो सुद्धा सगळा मी क्लीन करून घेतला घासणीने आणि मग फायनली ओटा जो आहे तो स्वच्छ असा करून घेतला आणि छान वाटलं. किचन ओटा जो आहे तो आपला असा पूर्ण क्लीन वगैरे असला ना तर खरंच पाहायला खूप सुंदर वाटतं. आणि क्लीनिंग केली ना त्याच्यानंतरनं जे समाधान मिळतं ना तर ते तर काही वेगळंच असतं की आपली एवढी मेहनत असते ना तर ती छान अशी फळाला आली की मस्त वाटतं, छान वाटतं पाहायला. तर आता मिक्सर राहिलेला होता क्लीन करायचा, मग म्हटलं आता चला मिक्सरची जी वेळ आहे ती आलेली आहे क्लिनिंगची, मग मिक्सरसुद्धा क्लीन करायला घेतला आणि मिक्सरसुद्धा खूप छान असा माझा क्लीन झालेला होता. अगदी स्वच्छ जो आहे तो निघालेला होता पूर्णपणे, म्हणजे बिलकुलसुद्धा कष्ट जे आहे ते घ्यावे लागले नव्हते. फक्त स्प्रे केलं आणि थोडा वेळ वेट केलं की लगेच मिक्सर जो आहे तो आपला अगदी चकाचक असा झाला आणि छान वाटलं, कारण की या स्प्रेमुळे काम जे आहे ते माझं थोडंसं सोपं झालेलं होतं. नेहमी थोडंसं स्क्रब वगैरे करावं लागत होतं किंवा घासणीने वगैरे घासून घ्यावं लागत होतं. पण यावेळेस जास्त मेहनत जी आहे ती घ्यावी लागली नाही. अगदी पटकन मिक्सर जो आहे तर तो सुद्धा माझा क्लीन करून झालेला होता. आणि क्लिनिंग जी आहे ना तर ती माझी अगदी पटकन अशी सहजासहजी होत होती, कारण की बिलकुलसुद्धा वेळ जो आहे तो माझा वाया जात नव्हता. कारण की इतर वेळेस जर म्हटलं ना तर थोडंसं घासणीने वगैरे घासून वगैरे घ्यावं लागत होतं किंवा आता ट्रॉलीज वगैरे बघा जेव्हा आपण क्लीन करायला घेतो तर खालचा जो फरशीचा भाग असतो ना तर त्याच्यावरती सुद्धा बरेचदा आपल्याला डाग वगैरे दिसतात. साईडला ज्या कर्टिंग वगैरे असतात तिथे सुद्धा आपल्याला कोपऱ्यांमध्ये दिसतं. पण त्यावेळेस मग काय व्हायचं की थोडंसं घासून वगैरे घ्यावं लागत होतं. पण आता या लिक्विडमुळे काय होत होतं ना की सगळं अगदी पटकन सहजासहजी क्लीन होत होतं. म्हणजे फरशीचे जे डाग वगैरे होते किंवा कर्टिंगला साईडला जे काही डाग पडलेले होते किंवा ट्रॉल्यांच्या खाली जे डाग वगैरे असतात ते अगदी पटकन सहजासहजी निघत होते. त्याच्यामुळे ना फक्त स्प्रे करायचं आणि नॅपकिनने पुसून घेतलं की सगळं अगदी व्यवस्थित असं क्लीन होत होतं. त्याच्यामुळे क्लिनिंग करायला सुद्धा अजून हुरूप येत होता की चला पटकन सगळं होतंय, आपण पटकन सगळं आवरून घेऊयात. आणि मग म्हटलं चला आता ट्रॉलीज वगैरे सुद्धा सगळ्या मी क्लीन करून घेतल्या आणि काम खूप सोपं होत होतं, त्याच्यामुळे पटकन सगळं आवरून घेतलं. आणि किचन क्लीन करायचा म्हटलं तर आपल्याला जो वेळ आहे तो थोडा जास्त द्यावा लागतो, पण क्लिनिंग केल्यानंतर छानसुद्धा वाटतं, कारण की किचनमध्ये नेहमी आपण जेवणासाठीच पदार्थ जे आहे ते बनवत असतो. जो काही स्वयंपाक असतो तो आपला किचनमध्येच होत असतो. पूर्ण दिवस जरी म्हटलं ना आपला तर तो किचनमध्येच राहतो. गृहिणीचा जास्त करून वेळ जो आहे तर तो किचनमध्येच जातो. त्याच्यामुळे किचन आपलं स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं. आणि इथे आल्यानंतर एकतर मनाला सुद्धा छान वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे, जेणेकरून स्वयंपाक करायला सुद्धा आपल्याला हुरूप आला पाहिजे. आणि कसं थोडंसं हायजीन मेंटेन सुद्धा ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपला स्वयंपाक जो आहे तर तो सुद्धा चांगल्या पद्धतीचा होतो. आता ट्रॉलीज वगैरे सगळ्या क्लीन केल्या, त्याच्यानंतरनं मग जे काही सामान वगैरे आणलं होतं डीमार्टमधून तर ते सुद्धा मी सगळं डब्यांमध्ये भरून घेतलं. तर आता ते काही मी शूट केलं नाही, कारण की म्हटलं आता सगळं जर दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल, म्हणून मग मी काय केलं आधी जे काही सामान वगैरे होतं डीमार्टमधून आणलेलं ते सगळं डब्यांमध्ये भरलं. बरण्यासुद्धा रिकाम्या झालेल्या होत्या तर त्याच्यामध्ये सुद्धा सामान जे आहे ते व्यवस्थित असं भरलं आणि ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी होत्या डब्यांमध्ये त्यासुद्धा बाजूला काढून घेतल्या, जेणेकरून मग पसारा होत नाही. आणि कसं होतं मग आधीचं जे काही सामान असेल ना ते मी बाहेर काढून घेते डब्यांमधून आणि नंतरनच नवीन आणलेलं सामान त्यामध्ये भरते, जेणेकरून जर काही खराब वगैरे झालं असेल किंवा एखादी गोष्ट एक्सपायर वगैरे झाली असेल तर ते आपल्याला समजतं. आणि डाळी वगैरे कसं बघा पटकन खराब होतात, म्हणजे एकतर त्यांना जाळ्या वगैरे होतात किंवा मग जे आहे ते सोंडे वगैरे होतात. त्याच्यामुळे ना नेहमी असं सामान वगैरे भरताना निवडून वगैरे सगळं व्यवस्थित असं ठेवलं तर ते खराब होत नाही, कारण की एकतर आपण ते पैसे देऊन खरेदी केलेलं असतं आणि ते असं फेकून जर द्यायचं म्हटलं तर मग मनालासुद्धा थोडीशी तळतळ वाटते. त्याच्यामुळे मग सामान वगैरे भरताना किंवा ठेवताना नेहमी या ज्या गोष्टी असतात ना तर त्यांच्याकडे व्यवस्थित असं लक्ष दिलं की सगळं व्यवस्थित असं होतं. आणि ह्या गोष्टी बघा काही एकदम समजत नाहीत, म्हणजे जसं जसं आपण आपल्या संसारात गुंतत जातो किंवा जे काही आपलं काम असतं ते रोज आपण डेली बेसिसवरती करतो ना, तर एकदा या गोष्टींची सवय लागली ना की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपोआपच आपल्याला समजत जातात. कोणी समजून सांगण्याची सुद्धा गरज नसते. हळूहळू या गोष्टींमध्ये आपण रुळलो ना की सगळं आपल्याला समजायला लागतं कशा पद्धतीने काय मॅनेज करायचं. आणि अनुभवातूनच माणूस जो आहे तर तो शिकत असतो. एकदा दोनदा जरी चूक झाली ना तर तिसऱ्या वेळेस आपण स्वतःच ती चूक जी आहे ना तर ती सुधारत असतो आणि हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्याला सुद्धा जमायला लागतात. आणि ज्यावेळेस सगळं आपल्याला जमतं ना तर त्यावेळेस सुद्धा छान वाटतं की हां चला आता सगळं आपल्याला येते आणि कोणी नाही सांगितलं तरीसुद्धा आपण या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या नकळतपणे का होईना पण आपल्याला सगळं समजायला लागतं. सगळं घर कसं मॅनेज करायचं किंवा गोष्टी कशा हँडल करायच्या किंवा इतर ज्या बारीक सारीक गोष्टी असतात त्या सगळ्याच आपल्याला आपोआपच समजतात आणि त्यावेळेस छान वाटतं सगळं आपण व्यवस्थित असं मॅनेज करतोय किंवा आपल्याकडून सगळ्या गोष्टी या होत आहेत. त्यावेळेचा आनंद जो असतो ना तर तो काही वेगळाच असतो. तर आता इथे फ्रीजसुद्धा जो आहे ना तर तो मी क्लीन करायला घेतला. म्हटलं आधी जो बटन आहे मागचं ते बंद करावं, तर तो बोर्डसुद्धा मी पुसून वगैरे घेतला. आणि फ्रीज जो आहे तो आतून मी क्लीन केलेला नव्हता, कारण की आत्ताच मी क्लीन केलेली होती, म्हणून मग म्हटलं की चला फक्त वरवरची जी काही क्लिनिंग आहे तर ती करून घेऊयात. तर आता इथे माझी क्लिनिंग चालू होती तोपर्यंत जीविकाचं बाहेर जे आहे तर ते खेळणं चालू होतं आणि तिला खेळायचं म्हटलं की तिला थोडीशी भांडी जी आहे ती किचनमधली ती नेतच असते खेळताना तिला. तर तिने आता सगळी भांडी इथे आणून ठेवलेली होती, म्हणून मग म्हटलं की चला हातासरशी ती सुद्धा क्लीन करून घेऊयात, जेणेकरून मग एकदा किचन माझा पूर्ण क्लीन झाला ना तर मग मी सुद्धा निवांत होते. कारण की किचनमध्ये पसारा ठेवून बसायचं म्हटलं ना तर ते नकोच वाटतं, कारण की एकतर ते काम आपल्याला कधी ना कधीतरी करावंच लागतं. त्याच्यामुळे मग माझं असं असतं की आधी काम पूर्ण करायचं आणि त्याच्यानंतरच मग काय आपल्याला मोबाईल वगैरे बघायचा आहे किंवा TV बघायचा आहे ते नंतरनं, पहिलं आपलं काम जे आहे ते पूर्ण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच मग निवांत बसायचं. नाहीतर मग ते किचनमध्ये पूर्ण पसारा, सिंकमध्ये सगळी भांडी आणि आपण बाहेर मोबाईल हॉलमध्ये पाहत बसलोय किंवा TV पाहत बसलोय, ते असं नकोच वाटतं. त्याच्यामुळे आधी सगळी क्लिनिंग करायची आणि त्याच्यानंतरच मग निवांत बसायचं. तर आता इथे मग म्हटलं की चला आता सगळं किचन जो आहे तो पूर्ण माझा सेट झालेला होता. तर आता मग म्हटलं दरवाजे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा मी क्लीन करून घेणारच होते. म्हटलं बघूयात लिक्विडने जर क्लीन झालं तर ते सुद्धा पटकन काम जे आहे ते आवरून घेऊयात. आणि दुपारच्या जेवणाची सुद्धा वेळ झालेली नव्हती, अगदी 10:45 किंवा 11चाच टायमिंग झालेला होता आणि भरपूर वेळ शिल्लक होता, म्हणून मग म्हटलं की चला ती सुद्धा क्लिनिंग जी आहे तर ती आपण करून घेऊयात. जे काही लाईटचे बटणं वगैरे होती घरामध्ये तर तीसुद्धा सगळी मी क्लीन करून घेणार होते. कारण की लाईटचे जे बोर्ड वगैरे होते तर ते सुद्धा हात आपण टच वगैरे केलं किंवा हात वगैरे लावला तर ते सुद्धा खराब होतात. त्याच्यामुळे मग ते सुद्धा क्लीन करून ठेवणं तितकंच गरजेचं असतं. आणि मग असं छान वाटतं क्लिनिंग वगैरे केली की आपले घरातले जे काही लाईटचे बोर्ड वगैरे होते ते सगळे मी क्लीन करून घेतले. सोबतच जो काही एरिया होता भिंतीचा शेजारचा तर तो सुद्धा मी स्प्रेनी वगैरे क्लीन करून घेतला. कारण की कसं घरामध्ये लहान मुलं वगैरे असली की हात वगैरे धुतले की सहज जाता येता ते भिंतीला टच करतात आणि मग त्याच्यामुळे ते जे हात असतात ते भिंतींना तसेच राहतात आणि मग ते असं थोडंसं नोटीस केलं की ते दिसून येतं, मग ते सुद्धा क्लीन केलं. बाहेरचं हॉलमधलं सुद्धा सगळं क्लीन झालं. त्याच्यानंतर मग दरवाजे राहिलेले होते, मग म्हटलं की चला दरवाजे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि अगदी सहजासहजी सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती माझी झालेली होती. लिक्विडने खरंच खूप फायदा झाला. पटकन क्लिनिंग जी आहे तर ती माझी अगदी 1.5 ते 2 तासात सगळं हे जे काम होतं ना बघा माझं तर ते क्लीन करून झालेलं होतं. आणि दरवाजे वगैरे सुद्धा आहेत ना अगदी पटकन सहजासहजी जे आहेत ना तर ते क्लीन झाले. हॉलचे दरवाजेसुद्धा मी क्लीन केले. त्याच्यानंतर ना आतले रूमचे सुद्धा क्लीन करून घेतले. म्हटलं की चला आता एकदा कामाला सुरुवात केली ना तर बघा आपल्याला सुद्धा काम करायचं म्हटलं की थोडासा चांगलं वाटतं एकदा कामाला सुरुवात झाली की. आणि एकदा त्या रुटीनमध्ये आपण गुंतलो ना की क्लिनिंगच्या तर मग वेळेचं सुद्धा भान राहत नाही की आता किती वाजलेत आणि घड्याळाकडे बघायला सुद्धा वेळ नसतो. असंच होतं कधी कधी. एकदा क्लिनिंगला घेतलं की मग क्लिनिंगच करत राहायची, घड्याळाकडे बिलकुल सुद्धा बघायचं नाही, असंच माझं होतं. तर आता मग म्हटलं दुपारी जेवणामध्ये काय बनवावं, सकाळची तर भाजी वगैरे होतीच. तर आता कसं आपण थोडंसं कंटाळलेलं असलो, असं काम वगैरे झालं कधी कधी थोडंसं दमल्यासारखं सुद्धा होतं आणि प्रत्येकालाच होतं की काम वगैरे करताना तर एवढं काही वाटत नाही, पण केल्यानंतर ना मग थोडंसं असं वाटतं की आता थोडा वेळ निवांत बसावं. आता सगळ्यांना मग म्हटलं की खिचडी भात करायचा का, तर सगळे हो बोलले, कारण की बाकीच्यांना सुद्धा दिसतंच म्हणजे की आपण घरामध्ये क्लिनिंग वगैरे केलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं दमल्यासारखं सुद्धा होतं. मग सगळे नाईलाजाने बोलतात की हो चला काहीतरी आता आज थोडंसं शॉर्टकटमध्ये जेवण करूयात. तर मग म्हटलं की चला आता खिचडी भात जो आहे तो करून घेऊयात. आणि अगदी साधा सिंपल भात जो आहे तर तो इथे मी बनवते. आणि जीविकाला सुद्धा असंच खायला आवडतं आणि तिच्यासोबत बाकीचे सगळेसुद्धा अशाच पद्धतीने खातात. त्याच्यामुळे मग नेहमी आमच्या इथे असा खिचडी भात जो आहे ना तो तो वरच्यावरती होतोच. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज शॉर्टकटमध्ये बनवूयात. आणि कधीतरी मग म्हटलं असं थोडंसं कामाचा लोड वगैरे राहिला तर मग असं शॉर्टकट जो आहे तो करून घ्यायचा. आणि प्रत्येकाचंच असं असतं, थोडंसं कामाचा लोड असला की काहीतरी शॉर्टकट घ्यायचा कामामध्ये, जेणेकरून मग जेवण वगैरे सुद्धा होतं आणि आपली कामाचा जो थकवा असतो तो सुद्धा निघून जातो. तर आता इथे ना मी डाळ भात जो आहे तर तो ऑलमोस्ट माझा रेडीच होणार होता. म्हटलं आता 2-3 शिट्ट्या झाल्या की मग गरमागरम जेवण जे आहे ते करायला घेऊयात. आणि मग सगळी क्लिनिंग तर बघा माझी झालेलीच होती. मग थोड्या वेळ 15 ते 20 मिनिटांचा ब्रेक घेतला आणि मगच इथे भात जो आहे तो तो करायला घेतला. आणि काहीतरी 12, 12:15चा हा टायमिंग होता. कामंसुद्धा माझी लवकरच आवरलेली होती किचनची. आणि असं पाहिलं ना किचनमध्ये स्टाईल वगैरे म्हणा किंवा लाईटचे जे बोर्ड वगैरे म्हणा किंवा नळ वगैरे, अगदी छान अशा पद्धतीने सगळं जे आहे ना तर ते क्लीन झालेलं होतं. आणि खरंच खूप छान वाटत होतं. आपली क्लिनिंग जी आहे ती चांगल्या पद्धतीने झाली आणि अगदी पटकन लिक्विडमुळे तर माझं काम जे आहे ते खूपच सोपं झालं. त्याच्यामुळे तो सुद्धा आनंद जो आहे तो वेगळाच होता की पटकन सगळं उरकलं गेलं, जास्त वेळ जो आहे तो माझा लागला नाही आणि सगळी कामं जी आहेत तर ती टायमिंगलाच झाली. त्याच्यामुळे मग ते सुद्धा पाहून छान वाटत होतं. आणि एक तर किचन क्लीन करायचा म्हटलं ना तर खूपच आवडतं मला किचन क्लीन करायला. अगदी वरच्यावरती जर म्हटलं ना तरीसुद्धा माझी जी क्लिनिंग असते ना किचनची तर ती चालूच असते. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.